जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात आणि भाजप आणि काँग्रेसचे दोन्ही उमेदवार आता रिंगणात उतरणार आहेत, तर तुमची पहिली पसंती भाजपला राहील की काँग्रेसला राहील?
काँग्रेसला, ठामपणे काँग्रेसला. जर गावात काँग्रेसचं आहे, जिल्ह्यावर काँग्रेसचं आलं पाहिजे आणि देशात पण काँग्रेस आलं पाहिजे. तर तिन्ही.
ताई, तुम्हाला काँग्रेसच का चांगलं वाटतंय?
आई जेव्हा तरुण वयात होत्या तेव्हा काँग्रेस सत्ता होती, त्या निर्धास्तपणे रस्त्यावर फिरू शकत होत्या, पण आता तशी परिस्थिती राहिलीच नाही ना. परिस्थिती पूर्ण चेंज झाली आहे.
मला लाडकी बहीण योजना दिली की भाजपनं, तर तरी बी काँग्रेसच का वाटतं?
भाजपनं जरी लाडकी बहीण योजना दिली तरी ती आमच्याच पैशातून दिली ना. आमच्याच मालांचे भाव म्हणजे आम्ही कमी केले, आम्ही ज्या वस्तू खरेदी करतात त्याच्यावरचे भाव वाढवले आणि त्यातूनच पैसे दिले.
नक्कीच. पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्यामध्येच लातूर जिल्ह्याचा सुद्धा जिल्हा परिषदेचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचं बिगुल आता सध्या वाजलेलं आहे आणि लागलीच फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. परंतु काही दिवसानंतर प्रचाराला सुद्धा सुरुवात होईल. परंतु तत्पूर्वी Maharashtra Jivan News हे प्रत्येक गावागावामध्ये जाऊन नेमकं मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत, तेथील काय अडचणी आहेत, त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे, त्यांच्या मनातला पक्ष कोणता आहे, हे जाणण्याचा प्रयत्न करत असतं. आणि त्या अनुषंगानं मी आलेलो आहे कामखेडा, तालुका रेणापूर या गावामध्ये. इथं माझ्यासोबत काही महिला भगिनी आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे की नेमकं वातावरण कसं चालू आहे आणि काय म्हणणं आहे. माझ्यासोबत काही महिला आहेत. ताई, काय सांगाल, काय अडचण आहे तुमची? काय अडचणी काय आहेत नेमक्या तुमच्या इथल्या गावामधल्या?
अहो, गावामध्ये काय अडचण आहे? लाईट, पाणी, अन्न, वस्त्र, निवारा एवढ्याच अडचणी असतात, बरोबर? गावामध्ये लाईट आता काय, आता ते वडलाले ती काय म्हणायचं केबल, लाईट बंदच.
केबल, हा.
परत आता रस्त्याचं तर आम्हाला एखादी बाई जर जायचं म्हणलं त्या रेणापूरच्या रोडनी तर अलीकडे डिलिव्हरी व्हायचं काम आहे तिचं, एवढा रस्ता खराब आहे ते रस्ता, बरोबर आहे. मग काय लागतं नागरिकाला? एक रस्ता लागतो, अन्नाचे तर आता भाव तर एवढूशेच करून ठेवले. शेतकऱ्याचं किती आत्महत्या व्हायल्यात, शेतकऱ्यांनी कसं जगायचं, किती काम करायचं, किती मजुरीला द्यायचं आणि घरी किती ठेवायचं. एकतर निसर्गाचा कोप आणि एकतर त्या भावाचा कोप सरकारचा, सरकारचाच म्हणा लागेल ना आता.
सरकारचंच.
एक सरकारचा कोप, एक निसर्गाचा कोप आणि एक मजुराला किती म्हणून द्यायचं आपण आणि किती म्हणून आपण घरी ठेवायचं. लेकराचं शिक्षण आहे, मुलीच्या डिलिव्हरी आहेत, मुलीची बोळवण आहे, बायाच्या मागे काय पुरुषाला जर शेतामध्ये शेती माल निघाला आणि त्याला भावच नाही आला तर कसा व्यवहार करायचा सांगा तुम्ही. अनेक अडचणी असतात ना शेतकऱ्याला. आमच्या घरात कोण नोकरदार नाही, काही नाही, नोकरीचा आयता पैसा येऊन करायचं म्हणलं तर काही नाही. मग शेतकऱ्याला सगळं शेतीवरच अवलंबून राहावं लागतं ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
जेवढा शेतीला माल निघाल त्याला जर चार पैसे भाव मिळाला तर शेतकऱ्याला काही शान शोक करता येईल, नाही तर घराच्या बाहेर बी पडता येत नाही, बरोबर आहे. म्हणजे फाटक्या साड्या नेसाव्या लागतात, फाटकेच कपडे घालावे लागतात आणि शेतकऱ्यांनी शेताला जेवढं निघाल तेवढं खाऊन घरातच बसावं लागतं. आणि ह्यांनी आपलं लोकांच्या जीवावर उड्या मारायच्या, तिकडच पैसे वाटप करायचे, अमकं करायचं, तमकं करायचं, काय एक त्यांचं सांगावं का भानगडी आता.
ह्या गोष्टीला सर्वस्वी कोण जबाबदार आहे, भाजप की काँग्रेस?
आता सरकार जी सध्या चालू आहे तीच जबाबदार ना, जी सरकार असेल त्याच सरकारच्या मध्ये आहे.
जे सरकार कोणचं का सरकार असं ना, जी सरकार आता सध्या चालू आहे त्या सरकारचं आहे ना हे सगळं, बरोबर आहे. सरकार बदल
त्याच सरकारनं तुम्हाला लाडकी बहीण योजना दिली की?
अहो काय लाडकी बहीण कुठून देणार आहे ते? आमचे ते गॅसचे भाव स्वर्गाला नेऊन भिडले, मालाचे भाव कमी केला, पेट्रोलचे भाव आणि आज कसं झालं बघा, शेताला जायचं म्हणतर गाडीवर जायची पाळी, बरोबर आहे. कुणाला चालायला अवसान राहिलं नाही शक्तीमध्ये, शक्ती शरीरामध्ये. आणि शेताला जायचं म्हणतर पेट्रोल, पेट्रोल आणल्याशिवाय गाडी चालत नाही. आणि पेट्रोलचे दुप्पट तिप्पट भाव झालेत आता, बरोबर आहे का नाही? पेट्रोलचे भाव वाढले, गॅसचे भाव वाढले. गॅसवर आता महिलाला तर कशी सवय लागली, चुलीवर स्वयंपाक करायचा बंद, शेतातलं सरपण आणायचं बंद, बरोबर. ह्यांनीच सवय लावली अगोदर 100 रुपयाला गॅस दिला आणि बायाला सवय लावून ठेवली की गॅसवर स्वयंपाक करायचं.
हो,
एकच गॅस 100 रुपयाला, पुन्हा परत गॅस 1000 अन 1200 अन बरं झालं ती आता एक 200 रुपये कसं तरी कमी झाले. सबसिडी म्हणून आशा दाखवली, सबसिडी ना फिबसिडी. आणि ह्यांनी एक गोष्ट असं की नुसतं पैसे काढायचं काम, शेतकऱ्याकडूनच पैसे निघतात, दुसरं कोण नाही ना. नोकरदाराकडून पैसे निघतात का? हिनच नोकरदाराला पैसे निघतात, शेतकऱ्याकडूनच पैसे काढायचे. GST त्यांनाच, भाव शेतीमालाला त्यांनाच कमी, काही घ्यायला कपडे घ्यायला झाले की त्याच्यावर GST, ह्याला 10 रुपयाचा कपडा घेतला 10 रुपये उधार त्या दुकानदाराला द्यावं लागते. कुठून द्यायची शेतकऱ्यांनी, मला सांगा की तुम्ही. यांनी सगळ्या सोयी जनतेसाठी, यांनी जनतेसाठी जनतेनं निवडून दिलेला आहे. जनतेच्या हितात काय करते तर आम्ही आता माझंच सांगते, काँग्रेसच्या काळामध्ये आम्ही निर्धास्त रस्त्याने फिरत होतो, कसलीच भीती आमच्या मनामध्ये, आम्ही पुरी असताना कसलीच भीती नव्हती.
भीती नव्हती.
पार सगळे कुठल्या राष्ट्रामध्ये फिरून आलो आम्ही, कुठंच भीती असं हात लावायची कुणाला ताकद नव्हती.
म्हणजे भाजपच्या काळामध्ये स्त्री आता सुरक्षित नाही.
बरोबर आहे का? सुरक्षित नाही. मी तरी स्वतः म्हणते भाजपच्या काळामध्ये आता जी सरकार आहे त्या सरकारच्या काळामध्ये स्त्री सुरक्षित नाही.
नाही.
खूप महिलावर, लहान लेकरावर अत्याचार व्हायले.
होय, होय.
बघितलं रोज त्या मोबाईलवर बघून बघून कटाळाला सोडून दिला मोबाईल बघायचा. काय करते, कोण ह्याच्यावर ऍक्शन घेतय? नाही. यलमाच्या मुलीवर अत्याचार झाले की यलमाचे लोक थोडं गोळा होते, तेवढंच करते, झालं लगेच झोपी जाते.
हो, हो.
मराठ्याचे लोक झालं, मराठी तेवढेच गोळा होते, तेवढंच बोबाटा करते, लगेच झोपी जाते. त्याच्यावर काही कुणीही सरकार ऍक्शन घेत नाही, काय नाही.
सरकारनं ऍक्शन घ्यायला पाहिजे पण घेत नाही.
ऍक्शन घ्यायला पाहिजे पण घेत नाही त्या.
सरकार अपयशी आहे.
अपयशीच आहे म्हणायचं.
बर. आता सध्या ज्या आहेत त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्यात आणि भाजप आणि काँग्रेसचे दोन्ही उमेदवार आता रिंगणात उतरणार आहेत, तर तुमची पहिली पसंती भाजपला राहील की काँग्रेसला राहील?
काँग्रेसला. ठामपणे काँग्रेसला.
काँग्रेसला राहील.
जर गावात काँग्रेसचं आहे, जिल्ह्यावर काँग्रेसचं आलं पाहिजे आणि देशात पण काँग्रेस आलं पाहिजे. तर तिन्ही मिळून काम करते. ही काय करतात, इथं एक आलं, तिथं एक आलं, तिथं एक आलं, लोकांना कळना झाले आपलं सगळं, एकूण एकाला असं आडव्या काड्या घालीत बसतेत पुन्हा. ह्याला बी जाऊ देत नाहीत ना त्याला बी जाऊ देत नाहीत अशाच. त्याच्यासाठी जनतेनं विचार करावा, माझं तर म्हणणं आहे, जनतेनं विचार करावा. गावात देशात आणि राष्ट्रात, राज्यात मध्ये एक सरकार निवडून द्यावं, सगळे कामं व्यवस्थित होतील. आता काही दिवस बघितले, एक देऊन निवडून लोकांनी बघितले काय कामं केले, काहीच नाही काम केले, काहीच नाही ना कामं केले. राज्यात भाजपचं सरकार अन देशात भाजपचं सरकार काय सगळी महागाई वाढवून ठेवली, सगळे इथून तिथून सगळा बोट्या बोळ आहे.
बट्ट्याबोळ झाला. म्हणजे आता तुम्ही पसंती जी आहे ती काँग्रेसला देणार आहे.
काँग्रेसला देणार. 100% काँग्रेसला देणार.
आपण पाहू शकता महिलांचा रोष किती आहे. खरं तर जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी असं महिलांना म्हटलं जातं. कारण महिला सर्वस्वी महिलाच पाहते, सुख दुःख सगळं महिला बघत असते. महिलेला स्वतः ग्राउंड लेवलवरती उतरून हे कुटुंब चालवावं लागतं आणि कुटुंब चालवत असताना या महिलांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामध्ये मूलभूत गरजा असतील, कौटुंबिक गरजा असतील, तर त्या सर्वस्वी, तर तो सर्वस्वी रोष जो आहे तो आहे भाजपवरती. माझ्यासोबत अजून ताई, ताई काय सांगाल, भाजप चांगलं की काँग्रेस चांगलं? मी तुम्हाला थोडक्यात विचारतो, भाजप चांगलं की काँग्रेस चांगलं?
काँग्रेस.
काँग्रेस चांगलं. बरं, काय सांगाल ताई, तुम्हाला काँग्रेसच का चांगलं वाटतंय?
कारण आईनी सांगितल्याप्रमाणे आई जेव्हा तरुण वयात होत्या तेव्हा काँग्रेस सत्ता होती, त्या निर्धास्तपणे रस्त्यावर फिरू शकत होत्या, पण आता तशी परिस्थिती राहिलीच नाही ना, परिस्थिती पूर्ण चेंज झाली आहे, त्यामुळे असं वाटतं की काँग्रेसच.
बरं, तुम्हाला लाडकी बहीण योजना दिली की भाजपनं, तर तरी बी काँग्रेसच का वाटतंय?
भाजपने जरी लाडकी बहीण योजना दिली तरी ती आमच्याच पैशातून दिली ना, आमच्याच मालांचे भाव म्हणजे आम्ही कमी केले, आम्ही ज्या वस्तू खरेदी करतो त्याच्यावरचे भाव वाढवले आणि त्यातूनच पैसे दिले.
नक्कीच. तर आमच्याच घरातले पैसे आम्हाला दिले जात आहेत असा आरोप आहे. आणि सगळ्यात महत्वाचा गंभीर आरोप म्हणजे काय, तर भाजपच्या कार्यकाळामध्ये, भाजपच्या शासन काळामध्ये महिला सुरक्षित नाही, महिलेवरती, लहान मुलांवरती वारंवार अत्याचार, अन्याय होत आहेत, तरी सुद्धा भाजपचं हे सरकार अपयशी आहे असाही सनसनीत दावा, सनसनीत आरोप इथून या जनसामान्यातून होताना दिसतोय. माझ्यासोबत अजून काही महिला आहेत. ताई काय सांगाल, भाजप चांगलं की काँग्रेस चांगलं?
काँग्रेस.
का काँग्रेस चांगलं वाटतं तुम्हाला तरी?
कारण आता जे लहान मुलींवर जे अत्याचार होलेले आहेत, जे आरोपी आहे नराधम जे आहे त्याला कोणी शिक्षा देतही नाही. आणि माझं म्हणणं तर असं आहे की लहान लेकरावर जे अत्याचार करतात त्या नराधमला जर लगेच पकडून जागेवर फुकून द्यावं, मला हे वाटतं.
बर बर. सध्या धीरज देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका होणार आहेत काँग्रेसच्या, आणि रमेश आप्पा कराड यांचा मुलगा सुद्धा या रिंगणामध्ये उतरलेला आहे. तर पसंती आपली रमेश आप्पाला राहील का धीरज देशमुखांना राहील?
धीरज भैयांना राहील, पण कुणीही येऊ, फक्त म्हणजे राजकारणामध्ये जे अत्याचार होलेले होतं, जे अन्याय होलेले होतं ते होऊ नये. आणि जरी होण्याच्या आधी ते म्हणजे जाग्यावर शिक्षा बी द्यावी आणि असल्या म्हणजे हे होऊ नये असं काहीतरी करावं.
ठोस उपाययोजना कराव्यात असं ताईचं म्हणणं आहे. म्हणजे गुन्हा घडल्यानंतर तर तुम्ही शिक्षा द्याच, पण गुन्हा घडू नये, गुन्हा घडण्या अगोदर काहीतरी ठोस उपाययोजना कराव्यात असं ताईंचा मुद्दा एकदम रास्त आहे. ताई, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीनं आता सध्या वातावरण चालू आहे गावामध्ये आणि कुणाच्या बाजूने जास्त कौल आहे?
काँग्रेसच्या.
काँग्रेसच्या बाजूनेच कौल आहे.
हो.
म्हणजे धीरज देशमुखांवरती तुम्ही त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवणार?
ठेवणार.
बर, आता निवडणूक आहे, तुम्ही मतदान कोणाला करणार?
काँग्रेसला.
काँग्रेसलाच करणार. आपण पाहू शकता एकंदरीत जे आहे या कामखेडा गावामध्ये सर्व महिला ह्या काँग्रेसच्याच पाठीमागे असल्याचं आपल्याला दिसून येतंय. कारण महिला सुरक्षितता असेल, शेतीमालाचे भाव वाढ असेल किंवा इतर अन्य गोष्टी असतील, या सर्वांमध्ये भाजप हे सपशेल अपयशी आहे असाही दावा त्यांनी केलेला आहे. म्हणून आम्ही आता मात्र लातूर जिल्हा परिषदेमध्ये धीरज देशमुख यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्याच पॅनलला बहुमतानं आम्ही विजयी करणार आहोत असा संकल्प कामखेडा या गावातील महिलांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय कांबळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, कामखेडा, रेणापूर.